गेल्या पंचवीस वर्षापूर्वी या कारखान्याची स्थापना इथं मंचावर असणारे सर्व श्रेष्ठ नेते मंडळी, तालुक्यातील कार्यकर्ते, माझे सहकारी, या सगळ्या मंडळींनी केवळ राजकारणाचा फायदा व्हावा म्हणून साखर कारखान्याची उभारणी केली नाही, तर त्यावेळी प्राप्त परिस्थितीमध्ये साखर कारखाना ऊस उत्पादकांना ऊस जातो का नाही याची तरतूद करून कारखाना ऊसाची लागण करावं लागायची. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाची लागण असायची आणि साखर कारखाने हे कमी असल्यामुळं मोहोळ तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची ससे व्हायची. अनेक शेतकऱ्यांचे ऊस काही वेळेला तरी पाऊस सुरू झाल्यावर बांधावर काढून टाकले, ह्याची प्राचिती आपल्या जिल्ह्यातील आपल्या तालुक्यात काय शेतकऱ्यांना आली. आणि या सगळ्या सारासार विचार करून मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची समस्या मिटावी, शेतकऱ्यांचं मुख्य पीक किंवा फार कष्टात नसणारं पीक किंवा भरवशाचं पीक, खात्रीचं पीक म्हणून करता शेतकऱ्यांचा कल हा ऊस उत्पा ऊस उत्पादनावर असतो. आणि केवळ आणि केवळ ऊस जात नाही टाईम वेळेवर म्हणून करता शेतकरी त्या काळामध्ये ऊस लावायला धसत नसायचा. आणि हा सगळं ओळखून त्या वेळेला आपण सगळ्यांनी मला आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर कारखाना आपल्या सगळ्यांच्या, माझ्यासह तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी म्हणून आपण उभा केला. उभा करताना कारखाना आपण साडेबाराशेचा केला, कारण त्या काळामध्ये कदाचित उजनीवर आपला सगळा जिल्हाच अवलंबून आहे. उजनी हे दरच वर्षी भरल असं नव्हतं आणि कदाचित उजनी एखाद्या दिवशी जर एखाद्या वर्षी जर नाही भरली तर सबंध मोहोळ सोलापूर जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट पडतं. आणि म्हणून साडेबाराशेचा केला. त्यावेळेला एकोणतीस कोटी रुपये ही त्याची प्राईज होती.
आणि एकोणतीस कोटीपैकी आपण ते साडे सत्तावीस कोटीला हा कारखाना उभा केला. त्यापैकी या तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये सात कोटी रुपये आपल्याला डिपॉझिट दिले होते. सात कोटी शेअर्स शेअर्स म्हणून दिले होते. आणि म्हणून वीसशे कोटीत आपण वीस बावीस कोटीच कर्ज काढलं होतं एकोणीसशे एकोणीस नव्याण्णव दोन हजारला. आणि जे आपल्याला लोकांनी सात कोटी रुपये शेअर दिले होते ते वर्ष दीड वर्ष तसेच होते, त्याला एक कोट दीड कोटी रुपये आम्हाला व्याज आलं होतं. आणि त्या काळामध्ये त्या व्याजात आपण अद्ययावत कॉलनी उभा केली. कारण प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपला शेअर किती बघूनच बँका कर्ज देत असतात, कॉलनीला वगैरे कर्ज देत नसतात. परंतु आपले पैसे शिल्लक राहिले होते त्याचे आपण मला वाटतं की त्या काळातल्या कारखान्याबरोबर कॉलनी असणारा पहिला कारखाना हा आपला लोकनेते होता. आणि हळूहळू ऊस वाढायला लागला, लोकांची विश्वासार्हता वाढायला लागली, तर तसं आपण एक्सपान्शन, बाय प्रॉडक्ट, वेगवेगळे नवीन टेक्नॉलॉजी यायला लागली. त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण कारखाना आता साडेपाच हजारापर्यंत नेला. आणि हा नेत असताना आपण बिसलरीसाठी कर्ज काढलं, कोजनरेशनसाठी कर्ज काढलं, तो जेव्हा एक्सपान्शन करत होतो त्याला मात्र तात्यांनी काही फारसं कर्ज काढलं नाही. दरवर्षी आपल्याला किती उपलब्ध होतात हे आपण निधी बघायची आणि त्याचं तेवढं करत करत आज आपण पाच साडेपाच हजार कोटी पाच पाच साडेपाच हजार टनापर्यंत या कारखान्याची गाळप क्षमता ही नेलेली आहे. एक चांगल्या प्रकारची विश्वासार्हता कारखान्याची तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपली झालेली आहे. साखर कारखानदारी म्हणजे एक सा लोकप्रतिनिधींचं नेतृत्वाचं एक राजकारणाचा अड्डा आहे आणि साखर कारखान्यावरच हे सगळे मंडळी सहकार हे मंडळी आपलं राजकारण करतायत असा एक गोड समज पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर कदाचित किंवा मराठवाड्यामध्ये हे काही समाजातील लोकांनी करून दिलाय, पण वस्तुस्थिती तशी नाही. अलीकडच्या काळामध्ये कारखानदारी ही अत्यंत अडचणीतला व्यवसाय झाला. या राज्यातील बोटावर मोजण्याइतपतच कारखाने सक्षम असू शकतील, नाहीतर सगळे कारखाने शिकात आहेत, अडचणीत आहेत वेगवेगळ्या, आणि त्याला कारण आहे हे प्रामुख्यानं म्हणजे बँकांचं व्याज, प्रचंड कर्ज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे F R P. F R P देण्याबद्दल दुमत नाही, परंतु एफ आर पी देत असताना ही एफ आर पी एका टप्प्यात द्या, हे जी म्हणणं आहे त्या म्हणण्यामुळं कारखान्याचं नुकसान होतंच, परंतु शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं सुद्धा त्याच्यात नुकसान होतं. म्हणून करता पूर्वीच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं त्यांना भाव दिला जात होता. आजही गुजरातमध्ये ती पद्धत, आजही गुजरातमध्ये तीच व्यवस्था. आपल्या कारखान्यापुरतं बघायचं झालं तर गेल्या वर्षी आपलं साडेतीन लाख क्रशिंग झालं, साडेतीन बी नाही, तीन लाख, तीन लाखात क्रशिंग झालं. पण पोपट मालक आमचे नऊ कोटी रुपये व्याज गेले. आता ही नऊ कोटी रुपये व्याज गेलं, ही कारखान्यानं काय कारखान्याच्या खिशातलं घातलं का? नाही घातलं. ऊस उत्पादक शेतकऱ्याला जे मिळणारे पैसे होते ते कमी केलेले, ते इकडे वर्ग केले. म्हणजे तीन लाखाला नऊ कोटी व्याज म्हणजे साधारणपणे एका टनाला तीनशे रुपये भाव कमी पडला. हा पहिला फटका होता. म्हणजे हे तीनशे रुपये कदाचित टप्प्याटप्प्याने आपण दिले असते, दोनशे रुपये झाला, दोनशे रुपये भाव आपल्याला द्यायला लागला. गुजरातमध्ये तेच केलं जातं. परंतु आपल्या राज्यातल्या काही शेतकऱ्यांचा आम्हाला भयंकर कळवळ आहे. अशा म्हणणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून कारखानदारी कशी मोडली पाहिजे आणि कारखानदारी मोडली की लोकप्रतिनिधी बदनाम होतील आणि लोकप्रतिनिधी बदनाम झाले की आपला स्वार्थ साधल अशा भावनेने मंडळी काम करतात. तर हे वस्तुस्थिती धरून नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना भाव त्याच्या मालाला रास्त भाव मिळाला पाहिजे याच्यामध्ये दुमत नाही आहे. परंतु तो मिळत असताना कायद्याचा आधार घेऊन नाहक तिसरीकडे या शेतकऱ्यांचा पैसा जात असेल तर ती फार दुर्दैव. आज आपल्या जिल्ह्यातले कारखानदार एफ आर पीपेक्षा जास्त भाव देतात. एफ आर पी काय घेऊन बसलाय तुम्ही? काही लोक म्हणतात एफ आर पी एकरकमी द्या म्हणून. आपल्या जिल्ह्यातले जवळपास सगळे कारखाने एफ आर पीपेक्षा जास्त भाव देतात. त्यांना कारखान्याची, सभासदांची, ऊस उत्पादकांची थोडी बहुत काळजी आहे म्हणून ते तसा प्रकारचा निर्णय घेत आहेत. परंतु अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे आपण एक दोनशे पासष्ट ऊस लावतो. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्याला सनेज जास्त येतं, परंतु जर सरासरी काढली तर तुम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा आता तशा वराठी आहेत तेवढे सुद्धा पैसे मिळत नाही. शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा तत्सम वरायटी आहेत त्याच्यापेक्षा आणि आपल्या या दोनशे पासष्ट पेक्षा जवळपास तीन तीन चार चार तीन तीन पॉईंटची रिकव्हरी ही वाढली आपल्याला बघायला.
अलीकडे काय मंडळी म्हणतात की कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही एकतीसशे भाव दिलाय, तुम्ही अठ्ठावीसशे दिलाय, कोणी बत्तीसशे दिलाय, तुम्ही अठ्ठावीसशे पुढे जातच नाही. अशा प्रकारचा प्रचार केला जातो. परंतु तुम्ही जर बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातली रिकव्हरी हे आपल्या रिकव्हरीपेक्षा किमान तीन टक्क्याने जास्त असते. असते ना, तीन टक्क्याने जास्त असते. तीन टक्क्याने जास्त, एक टक्का जास्त म्हणजे पर टनाला दहा किलो साखर जास्त. तीन टक्क्याने म्हणजे पर टनाला, पर क्विंटलला तीस किलो साखर जास्त. पर टनाला पर टनाला तीस किलो साखर जास्त. तीस किलो साखरेचे तीनशे रुपये भाव झाला, किती झाला? नऊशे रुपये भाव झाला. अठ्ठावीसशे नऊशे किती भाव होतोय मग? अठ्ठावीसशे नऊशे सत्तावीसशे रुपये, सदोतीसशे रुपयाच्या आसपास भाव होतो. परंतु केवळ म्हणजे सदोतीसशे रुपये भाव आपला मिळणारा आपला अठ्ठावीसशेवर समाधान मानावं लागतंय, कारण आपण त्या क्वालिटीचा ऊस पिकवत नाही. आणि मग ते सगळं खापर फोडलं जातं विरोधकाकडनं साखर कारखानदारावर की तिकडे एवढा भाव मिळतो, तुमच्याकडे का भाव नाही. खरं म्हणलं तर कारखानदारी आता सभासद शेतकऱ्यांच्यासाठीच चालवली जात असते, कारण एफ आर पेक्षा आपण भाव जास्त घेतो. ह्या सगळ्या गोष्टीचा ऊस उत्पादकाने सुद्धा आता आपली क्वालिटी, आपली ऊसाची व्हरायटी बदलली पाहिजे. आपण म्हणताय की त्याचा तणे थोडा जास्त आहे म्हणून, परंतु भावात किती फरक पडतोय ह्याचा अभ्यास करावा. म्हणून करता आम्ही यंदा ठरवले की लोकांना त्यासाठी परावृत्त करायचं, परिवर्तन त्यांच्यात घडवायचं. म्हणून जो दोनशे पासष्ट सोडून जो ऊस आहे त्याला आपल्या निघालेल्या भावापेक्षा शंभर रुपये जास्त द्यायचे, नंबर एक. आणि पुढच्या वर्षासाठी जर कोण लावत ऊस लावत असेल दोनशे शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा त्या अनुषंग तत्सम व्हरायट्या बऱ्याच आहेत की चांगल्या ऊस पिकणार, तर त्याला आमच्याकडे उपलब्ध असेल तेवढं बिणं त्याला बिन व्याजी पोच द्यायचं, असा एक निर्णय आम्ही या ठिकाणी करत आहोत. तिसरा निर्णय आम्ही करणार आहे की अजून एफ आर पीचं गणितच कळलं नाही, एक हप्त्यात यावा का दोन हप्त्यात यावा, अजून सरकारला ते गणित जमणार आहे. एक हप्त्यात द्यावा, दोन हप्त्यात द्यावा, आताच्या रिकव्हरीवर द्यावा, मागच्या रिकव्हरीवर द्यावा, ह्याला अजून सूत्र सरकारचं जमणार आहे. म्हणून आम्ही आम्ही पहिला हप्ता देणार आहोत. याचा अर्थ तो अंतिम असं समजायचं नाही. गेल्या दोन तीन वर्षापूर्वी तर आपल्याला आपण फायनल हप्ता दिला होता, तरी सुद्धा पुन्हा हिशोब निघाल्यानंतर पैसे उपलब्ध व्हायला लागले, म्हणून दोनशे रुपये आपण जादा दिले होते, बरोबर आहे का? यावर्षी मोठा सीझन आहे, मला असं खोटं बोलायची काय सवय नाही आणि एकदा एक भाव दिला की शेवट्यापर्यंत तेवढाच भाव द्यायची मला सवय, नाहीतर पहिल्यांदा एक भाव द्यायचा, पुन्हा साखर विकली काय ते लफडे करायचे नाही. म्हणून आपण सुद्धा जो भाव निघ आत्ता जो भाव कारखाना देईल तो फायनल नाही आहे असं समजायचं. आणि एवढं सांगेल की आदर जो शेतकरी इथं ऊस घालेल त्याला शेजारच्या शेतकऱ्यानं खाजवणार नाही की तुझ्यापेक्षा मला कसं दोन रुपये जादा मिळले, एवढी खबरदारी मात्र कारखाना घेईल एवढी इथं आपल्याला आश्वासित करतो. आणि ही कारखानदारी ही खरं म्हणलं तर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था बळकट करणारी संस्था, परंतु याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र सरकारचा आणि बाकीच्या लोकांचा हा तसा म्हणावा तसा नाही. हा खरं म्हणलं तर एफ आर पी तीन वेळा वाढली, एम एस पी आणखीन वाढली नाही. शेजारी आपण जर गेलात, आता आपल्याच कारखान्याचं काम करणारी काय माणसं नेपाळमध्ये काम करतायत, ते नेपाळचे लोक इथं येत आहेत, सत्तर रुपये किलो साखर आहे नेपाळमध्ये, आत्ता सत्तर रुपये किलो आहे नाही का, सत्तर रुपये किलो नेपाळमध्ये साखर आहे. पाकिस्तानला तुम्ही गेला तर शंभर रुपये साखर, श्रीलंकेत गेला तर नव्वद रुपये साखर. परंतु आपल्या राज्यात मात्र साखरेवर नियंत्रण आणि एफ आर पी वाढवत आहे. म्हणून राज्य सर केंद्र सरकारनं याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेऊन आज नुसतं दर टनाला वीस रुपये हे आम्हाला त्याला जात आहेत, काय ते सल्फरला सल्फरला जे सल्फर रुपया दोन रुपये मागे लागत होतं टनाला, त्याचा वीस रुपये झाला. एका टनाला वीस रुपये तर सल्फर लागते. आणि आपल्या भारतामध्ये जितकी पांढरी साखर असेल तेवढा भाव चांगला. जगात उलट आहे, जगात जेवढं सल्फर कमी वापरत असाल ती साखर तिथे विकली जाते, ती साखर खाल्ली जाते. हा सगळा खरं म्हणलं तर आता लोकांना प्रबोधन करण्याचा प्रबोधन करण्याची वेळ आहे की अशा प्रकारे कारखानदारीतल्या सगळ्या मटेरियलची दरवर्षी अण्णासाहेब किमती वाढत जातात आणि साखरेच्या भावा मात्र जरा साखरेचे भाव वाढले की सरकारची पॉलिसी बदलावी. आणि म्हणून माझी तुमच्या मीडियांच्या माध्यमातून विनंती आहे की M A F R P वाढवली तशी एम एस पी वाढवली पाहिजे. खायला साखर किती जाती? तीस टक्के सुद्धा साखर खायला जाते आणि त्यांना एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये टाकले. अन्न सुरक्षा कायद्याखाली हे साखर टाकलेले तीस टक्के लोक साखर. आता मी तर दहा वर्षात साखर खात नाही, मी काही झालं नाही, मी तर नाही पण काही झालं नाही. अन्न सुरक्षा कायद्याखाली काय टाकायचं असतं की जे खायला नाही मिळलं तर तो मरल म्हणून.
आणि ती एस एम सी कमिटी ॲक्टमध्ये टाकून दिली. आणि म्हणून साखरेची किंमत ही आपल्या राज्यात सुद्धा पंचेचाळीस रुपये किलो हे झाली पाहिजे ना शेतकऱ्यां. आणि शेतकऱ्याला सुद्धा जे आपण भाव देतोय अठ्ठावीसशे म्हणा, तीन हजार रुपये म्हणा, ते नाही परवडत त्याला. इतर मालाच्या मानानं ते परवडत नाही, इतर इतर मालाच्या मानानं. म्हणून शेतकऱ्याला सुद्धा चार हजारापर्यंतच ऊसाचा भाव द्या देण्याची क्षमता ही कारखान्या कारखान्यामध्ये निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी साखरेचे भाव वाढवले पाहिजे. अदर त्यांचे आता आमची को जनरेशन आता तीन रुपयावर चालू, सात रुपये येतं, आता तीन रुपये, पुढच्या वर्षीपासून तीन रुपये, तीन रुपये पाच पैसे काय तीन नाही चार रुपये, चार रुपये पंच्याऐंशी पैसे ना पंचावन्न असं काय ते आलं. खरं म्हणलं तर ते पैसे सुद्धा कोजेनचे इनडायरेक्ट शेतकऱ्याच्या ऊसा ऊसालाच जात होते. तेव्हा R S C N E काय मिळतं त्याचे सुद्धा पैसे ऊसाला जात असतात. परंतु सरकारची धोरणं ही थोडीशी बदलली पाहिजे आहे एवढं सांगतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा अण्णासाहेबांना आपण इथं अध्यक्ष केलंय. आता तुम्हाला का हा अध्यक्ष आहे, यशवंत अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते मोहीम टाकली. तुम्हाला कदाचित वाटेल की त्यांचा मुलगा आमदार झालाय, आमदारांचा वडील म्हणून त्यांना आणलं, तसं नाहीये. ते पहिल्यापासून ऊस आपल्या कारखान्याला घालतात म्हणून त्यांना आम्ही केलेलं आहे. आमच्या इथं वशेकर आहे बाळासाहेब, हे आमच्या सोसायटीचे चेअरमन आहेत म्हणून केलेलं नाहीये, तर तेही ऊस कारखाना चालू झाल्यापासून बरोबर ना आपल्या लोकनेतेलाच ऊस घालतात. म्हणून करता ज्यांनी नकळत या कार तुम्ही सगळ्यांनीच केली मदत, स्वतः सगळ्यांनाच एकदम कसं तरी बसवायचं पूजन किंवा मोह टाकायला कसं बसवायचं, म्हणून तुमचा एक प्रतिनिधी म्हणून या दोघांना आम्ही निमंत्रित केलं. ते दोघंही आमच्या निमंत्रणाला देऊन हे तुमच्या पत्नी आले, तुम्ही दोघेही आलात, त्याबद्दल तुमच्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हा सगळ्यांचं या कार्यक्रमाला आलात, अनेक वर्ष आहात, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. दीपावलीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळात तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.